नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असाल. आणि फायनली पीएमच्या घरी आलेलो आहे. लवकर
तयारी करायची, मेकअप वाली मेकअप नाही करत.
दाखवू दाखवू आता रोड बनवत होता डांबरी, तर रोलर आहे आपली तर एक भाड्याने मिळेल.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असाल. आणि पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता आपल्या सोबत आहे आपल्या अक्षय.
नमस्कार मित्रांनो.
आणि आज तर तुम्हाला माहितीच आहे, आज खूप मोठा म्हणजे आमचा प्लॅन होता आणि तो जर सक्सेस झाला अक्षय तर खरंच
गाईज, आता आम्ही चाललेलो आहे आगरी कोली बिग बॉसच्या शूटिंगला आणि आता सगळे आपले क्रिएटर आहेत ते येणार आहेत. तर आम्ही सगळ्यात पहिले चाललोय ना. एवढे भारी भारी आपण घेतलात ना इन्फ्लुएन्सर, सगळे रील स्टार आणि सगळे डेंजर आहे.
Comedy फुल.
भांडण बिंडण सगळं होणार आहे. तुम्ही रविवारी ठीक म्हणजे यो ब्लॉग लेट पडेल याचा.
लेट बीट नाही, लेट बीट नाही, बीटीएस लगेच टाकणार भाई.
नाही, बीटीएस लेट टाक जरा. बीटीएस टाकू नको लगेच, म्हणजे कसं आपले व्ह्यूज कमी जातील मग.
हा ओके ओके,
तुझा सगळा बघतील ना लोक, तू हल्ली फेमस आहे ना.
ना ना बघू दे भाई, हा माझा पण होऊ दे जरा.
नाही बघतील ना, बीटीएस बघतील. बीटीएस मी नाही घेत ना बीटीएस.
तर आणि मेन काय माहितीये, माझा ब्लॉग हा चालेल का तुम्हाला सांगतो, कारण बीटीएस ना अक्षय घेऊ शकत ना आपला पीएम घेऊ शकत ना कोणीच, कारण
हा ना, ह्याची मजा झाली.
सो आता भाई फुल व्ह्यूज घेण्याची संधी एकच आहे.
हा.
सो आता चला जाऊया, भरपूर लेट झाला ऑलरेडी. अक्षय येण्यासाठी खूप उशीर गेलाय.
हो वा वा, यो श- कपडा इस्त्री करायला गेलता यो. यायला मला बोलतोय हो.
भाई सात रुपये खर्च केले ऑन रेकॉर्ड, कसं दिसतं सांगा guys. सात रुपये खर्च आहेत फुल.
भारी रे.
आणि इथं फोन वन साइड ड्रेसिंग बिसिंग मारून आलाय भाई, चष्मा मला काय करून हा आणले भाई.
लुंगी आणले आपली लुंगी.
हे काय कोली लुक.
भाई कोली लुक मारायचं आपल्याला.
आणि हा इम्पॉर्टंट गोष्ट की आगरी कोली बिग बॉस आहे, त्याच्यामुळे सगळे कंपल्सरी आगरी भाषेतच बोलणार आणि सगळ्यांनी आज कोळी लुक करत आहे. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत ना, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. फक्त तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत.
गेम्स, भांडण, गेम,
भांडण भांडणं का होतील कॅप्टन्सीसाठी, मारा मारा का होतील भाई, डेंजर होणार आहे बिग बॉस, फुल मजा येणार आहे. आणि हा बिग बॉस शेवटपर्यंत होणार आहे याची पूर्णपणे ग्वाही दिलेली आहे.
ट्रॉफी पण आहे.
आणि जर झाला नाही तर मला पन्नास हजार अकाउंट वरती फॉलोअर करून देणार असं त्याने सांगितलंय.
हा, शंभर टक्के, शंभर टक्के.
जर सक्सेस झाला नाही.
गाईज, तुम्हाला माहिती आहे आपण जी गोष्ट मनावर घेतो ती पूर्णच करतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
आणि दुसरी गोष्ट, जो बिग बॉस आगरी कोली बिग बॉस जिंकेल त्याचा प्राइस पोल पन्नास हजार रुपये. गाईस तो खूप मजा येणार आहे. पन्नास हजार रुपये प्राइस पोल, पन्नास हजार प्राइस पोल प्लस ट्रॉफी, आणि जो होस्ट असणार आहे त्याला लक्झरी गाडी गिफ्ट भेटणार आहे.
हा, आणि ट्रॉफी पण आहे, सांग ना. ते ऐक ना, मी नाही इथं बिग बॉसला, मी चाललो घरात.
सो चला आता जाऊया ऑन the way.
कुठे आहे दुकान?
कोण कोण येते, कोण कोण येते आता मला ते सांग.
अं, तिकडे आल्यावरती बघा तुम्ही, शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
ठीक आहे चला, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. चला बाबा, दीड घंटा वाट बघली यांची, काय गाडीनेच मेकअप करत होते का काय?
चला जायचं का?
मी काय बोलता, दीड घंटा लागला ना यार, ते काय गाडी मे
अरे राहिली ते.
गाडी मेकअप करत होता, रिक्षा येत आहे.
अरे चलो ना भाई.
भाई फायनली पीएमच्या घरी आलेलो आहे. सो चला आता शूट करण्याची गाडी बघा, चारशे वर्षाला धुतली नाही बाबा. हे त्याला बरं मी देता दीडशे रुपये पाणी मारून ये गाडीवर. पीएम पाठवू का तुला पैसे?
चलो ये चिकन दे ना फक्त प्रथमेश, यो चिकन दे.
गाडी धावाला बोलता पायल पाटीलनी याचा ब्लॉग बघला असेल. हा तुला काय वाटतं हे पायल पाटीलनी ब्लॉग बघला असेल याचा?
ए आमच्यासाठी काय याला
बोलता आमच्या साठी बोलता शेंगदाणा पायल पाटीलला बोलता
काजू बदाम पिस्ता खाजे.
काजी हे चाललं भाऊ लावून गाई ह्यो तो कुस्ती मिलो गाई गेम लिंबू चमचा ठेवले, लिंबू चमचा नाही लिंबू चमचा.
बोलतो काय करायचा? तुला काय वाटतं कुस्ती ठेवली पाहिजे का लिंबू चमचा ठेवला पाहिजे?
अरे येडा आहे का कुस्त्या पोरीच्या ठेवशील?
पोरींच्या कुस्त्या फेकल्या.
मी कुस्ती झेलेल मग.
अरे त्यांचा
गाई हे बघा गाई नाही नाही गाई दोन जण दोन जणांचा लिंबू चमचा ठेवायचा दोन आणि लास्टला काढता जो लिंबू चमचा पहिला येईल तो कॅप्टन झाला. समजलं का?
लिंबू चमचा लय लोकल गेम झाला रे.
काय लोकल लोकल करायचं आपला भाई जेव्हा कंचा गेम प्रोफेशनल काय आपल्या आई आपल्या कॉमेडी दाखवायची, प्रोफेशनल कॉमेडी दाखवायची आपल्याला.
काय प्रोफेशनल गेम, प्रोफेशनल गेम ठेव. काय करता माहिती आता? एक काम करू बघ, दोन ऐक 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 पाच पाच सुरमई आणू. जो सुरमई पहिले प्रोफेशनल कापल तो जिंकला भाई. आगरी कोली आहे, सुरमई कापता आली पाहिजे.
पाचशे टाकून म्हणजे याचा ब्लॉक कवर
लवकर
तुम्ही दे ना, तयारी करायची. मेकअप वाली मेकअप नाही करत.
सर्व लावले आता
काहीतरी बोल, काहीतरी बोल.
काय बोलतोय?
पाचशे पाहिजे.
पाचशे मेकअप वालीला द्यावं
कोणला घराला वापस.
काय काय बोलत काय बोलत?
ए बिग बॉस नाचते
पीएमच्या घराला मी शूटला. लिंबू नाही, चिकू आहे.
आनंद आहे का नान
मग तुम्ही तो चहा करून प्या ना.
कोराचा कोराचा
कोण
मला तुझी भीती वाटते.
कोणची
घरांचं लिंबू. गाईस, पीएमच्या घरातले चिकू, सॉरी लिंबू. आता यांचं माझा लगीन आला, यांच्या लग्नाला मला विचारा अशाच त्यांना लिंबू. या लिंबूचा कच्चा प्रकार आहे.
त्याला फोन कर, त्याला बोल तुझा आहे.
कोण
जाम मोठी
चल ना आईचा हिचा दोघींचा इंटरव्ह्यू चल. ए घे चल आईचा घे.
काय काय? चला आता मस्त की गेटअप तयार झालेला आहे भाई सगळ्यांनी, एक
या ना रे, तुम्ही टाइमपास का करताय?
मी काय बोलतो माहिती आहे का, ब्लॉग बंद कर भाई.
नंबर.
हा
का म्हणजे तुम्हीच यूज खायचं का?
तू का बाबा माझं व्ह्यू माझं डॉलर तुला जे लागला लागतं.
ए काय रे सुक्या बोंबलाचा काटा काय आहे तो?
या जुना चावल इथं स्वागत आहे. क्या बात आहे, वा.
ए काय आहे तो सुक्या बोंबलाचा काटा?
काहीतरी काहीतरी बोल आता. आल्या आल्या पहिले घराने यायच्या पहिले काहीतरी बोलायला लागेल.
थांब थांब ते.
नाही थांब नको, पहिले काहीतरी बोलून ये. तवसर घरांना घेत आम्ही.
आम्ही आता बिग बॉसच्या घरात जात आहोत.
गृहप्रवेश आहे का याचा? गृहप्रवेश केले.
काही लोकांना काम ना, सकाळ सकाळला दुसऱ्याच्या घर आंबोवाला.
अरे तू ए निंजा, तू इकडे ये, इकडे- तू इकडे बस.
निंजा काय बोलतो?
काय
नाही, ती डेंजर आहे, नको बसू.
तुला इकडे एंट्री.
सांग तसं देव मासा आला.
तिथं बस, तिथं बस ना. म्हण देवमासा, देवमासा आला होता, देवमासा.
काय बोलला, काय बोलला? ये आमचं बारकुसा कुपा, बारका कुपा यो.
कुपा बारका थोडे असत, कुपा कसना असतं माहित आहे का?
हा कोण बोलला? चाल आमच्या मार्केटला ये, दाखवू देतो, ये दाखवतो तुला.
देवमासा
हे घेता आता.
तिला कोण घाबरत?
काय बोलतो? आई ब्लॉग चालू आहे, काय घेऊ बोल तुझा,
दादा विचार काय घ्यायचे?
आमचाच कपडा घातला ना माशाचा.
चल.
हा अरे भाई, सुरू कुठून होतं?
अरे बरोबर आहे, बरोबर आहे.
एक नंबर आहे.
पुरा नीट कर ना, सरळ कर ना त्याला, सरळ
यो, यो त्याला.
हे मी तुला माझे डायलॉग सांगतो थांब प्रॉपर.
कर ना, हा सरळ कर ना.
नीट घ्या.
यो.
काय काय आला भूपेंद्र भोईर काय बोलतो तुला?
नुसता बोलतो मला सांग.
चला बाबा, शाहरुख खान बघ.
वा क्या बात है, वा शाहरुख खान.
लाल परी, लाल परी, आमची लाल परी.
आला बोलतीच माझी काही चाल नाही, क बोलू क बोलू.
तो कुठं आले? आवऱ्यानच घाबरला. अजून बिग बॉसचा पूर्ण एपिसोड बाकी आहे.
घंटे पोहोचायचा गावात आहे.
पहिले तुझा ना एक घंट्यानच घाबरले आली.
बाबा ए याच्या कोया कुठे गेल्या? कोय कोयांच्या पुढे काय लावा?
ए, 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 कोण बोलला असा?
यो याचा डायलॉग आहे.
असा.
ए माझा ना नको बाहेर करायचं
म्हणजे ब्लॉग आपण दुसऱ्या नॉर्मल व्हिडिओ करू शकतो.
दुसऱ्याकडे बघ.
ब्लॉग आणि व्हिडिओ बिग बॉसचा नाही करायचं.
बिग बॉस ना बाहेर आजचाच व्हिडिओ बघते एक
हा
ए भाई मला पण देणार तो तू काहीतरी स्क्रिप्ट आहे.
तुला पण समजा
काय ते आगीचं निकारा टाक, एक एक निकारा टाक आगीचा.
तुला थोबा राहायचा बघ स्क्रिप्ट मध्ये यायचा.
माझा थोबार.
आमच्या आता चौथा काय रे येतोय आपला?
जेश ऐकायची का माझी काय काय त्या पोरींच्या तुझ्या काय फरक आहे मला काय समजत नाही.
आमचा चौथा एपिसोड येतोय जुना चावल विथ निक्की वसे करीन बाय. बोल. आता फरक नाहीये म्हणूनच आम्ही पोरगी आहे ना.
कोण कोण आता बोलत तो ऐक ना तुम्ही पोरीचं
काय बोलतो आपल्या देवमाशाबद्दल काहीतरी सांग ना.
देव माशाबद्दल मी थांब एक डायलॉग.
कुठे
पाण्यात बसलेली म्हैस आणि सिरियल बघणारी बाई कधीच उठत नाही, तशी ती आहे.
कोण कोण कोण
देव मासा.
एक टायमाला मस्तरी उठल पण ही नाही उठत.
भाई माझा ना अक्षय भाई, या ब्लॉगला जर व्ह्यूज नाही गेले ना मी मोबाईल फेकून देईन, मी मोबाईल फेकून देईन जर या ब्लॉगला व्ह्यूज नाही.
भाई, आमचा बिग बॉस पडलो तो पाच सहा दिवसाचा टाका बीटीएस, नाही तर तुझा डोका फोडीन मी.
ऐक ना, आम्ही दोघं आमचं आधीच ठरलेलं आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघा, दाखवू दाखवू आता रोड बनवत होता डांबरी, तर रोलर आहे आपली तर एक भाड्याने मिळेल.
तो बीटीएस बघल.
बोलतो डांबरी रोड बनवत असेल तर रोलर भाड्याने मिळेल बोलतो.
मी सगळ्यांना माझ्यावरच जोक मारला.
अरे अख्ख्या अख्ख्या ब्लॉग मध्ये ना फक्त हिलाच रोस्ट केला सगळ्यांनी, अख्ख्या ब्लॉग मध्ये तुलाच रोस्ट केलाय.
का केलंय त्यांना माहित आहे मला राग येत नाही आणि मग त्यांना माहित आहे ना उल्हास
मग मी मजा घ्यायला चालू केली तर तुम्ही मजा घ्यायला चालू केली तर
ऍक्च्युली तो मला
ए आला आला रे आला, सलमान आला, क्या बात आहे. तर मित्रांनो आपल्या आगरी बिग बॉसच्या घरामध्ये सलमान आलेला आहे. सलमान, तुम्ही सलमानला होस्ट करताना बघितलं असेल, पहिल्यांदा सलमानला खेळताना बघायचं आहे तुम्हाला. ए भाई बंकर ब्लॉक, ए बा बीटीएस नाही टाकायचं सांग, ए ब्लॉक बंकर. ए भाई मी हायकोर्टात ना, ए ब्लॉक बंकर, आम्ही आम्ही हायकोर्टात ना परमिशन घेऊन आलोय.
चड्ड्या घेऊन आले.
ते पागल झाले भाई. मी परमिशन घेऊन आलोय ब्लॉग बनवायचे हायकोर्टात ना, माझ्याकडे लेटर आहे कोर्टाचा.
एक वाजले चल ना आता या- यांचा नंतर आता जेवण नंतर
भाई काय मार्गदर्शन ऑन रेकॉर्ड ऑफिशियली करून मारणार ते.
ए आपल्या
चोयाले उडतान, चोचे
आगेचं निकार सुरुवात झाली वाटतं यायची. तुझी एंट्री झाली का नाही अजून? आले आले कोण?
सलमान खानला बघा.
पीएम घे, पीएम तुझ्या टेकी, पीएम तुझ्या टेकी चल ना.
काय टेके टेके यार, बस झालं रे यार. शूट करून करून दमलो यार. चार तास चार चार तास कुठला शूट चालतो यार, मला काय समजत नाही.
ठेव ना बाय.
बीटीएस तरी काय टाकू भाई, माझा बीटीएसच मला वाटतं दोन तासाचा होईल. काय यार तुझं घे ना, चालला चालू कर ना. मी काय पीएमचा टाइमपास, अरे पीएमचा टाइमपास चाललाय.
हा ना यार.
काय काय हा थांब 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 हा काय
मी काय बोलतो
चला ना, ठेवा ना रे.
मग कशा देत?
मी काय म्हणतो, पहिले जेवून घ्या.
अरे बाबा, ह्यो टेक घे आधी मेंटेन तुझ्या फोनमध्ये
जेवून घ्या पटापट, भूक लागले जाम. ए जुनाट जेवत नाही का?
जुनाट चाऊलचा चाऊल गिलवय नाही त्याला.
मेरे आम्ही आहे.
ए मेरी आम्ही आजची बिर्याणी
माहिती का पहिले व्हिडिओ याचं?
एक तर सगळे भले इंस्टाग्रामवर स्टोरी टाकायची, मग आपला जो पॉडकास्ट असतो त्याच्यावरती, नंतर व्हॉट्सअपला लिंक ठेवायची, स्नॅपचॅटला असेल त्याही ठेवायचा आणि नंतर सगळ्या ग्रुपवर शेअरिंग करायची. आम्हाला
वाटणी कशी करायची? वाटणी
शेअरिंग कशी होईल का?
वाटणी कशी करायची?
पैशाची वाटणी जेवढे डॉलर काउंट होतील फिरायला.
आता फिरायला मी काय होता पैसा वाटप नाही, फिरून फिरून घालवायचा भाई, खाऊन पिऊन घालवायचा.
पैसा वाटप नाही करता, फिरायचा.
पिऊन म्हणजे आपण पेत नाही पण खाऊन घालू.
काय कोण पित ना?
आम्ही पिता.
आम्ही नाही पेत बाबा.
काय?
<laughs> जुनाट चाऊल लगीन झाले ना तुझा? झाले का त्याचं लगीन?
तीन पोरा.
मग जाऊ दे मग ठीक आहे.
आता वहिनीवरच प्रेग्नेंट.
मग बाबा बाबा.
सगळा सांग, सगळा सांग अजून.
घरी आले सलमान खान आणि त्याच्यासोबत आता मी एक रील बनवतो, म्हणजे आपला चौको चौकोनी अर्थ हा का? एक तीन.
दोन
चौको चौको आरसा आरशान बघू नको पोरी ग, रंगान लायच गोरी ग, लाडाची सोन पापडी ग.
चौको चौको
बोल माझा दंड.
डचे पुढे लढावा, डचे पुढे लढावा बोला. ए घे माझे, घे माझे, घे चल मी बोलतो. ए भाई बायसेप हे बघ.
नकली आहे असे लागतं.
हे घे घे, दहा वर्षाचं रिलेशन होतं.
बा का हे लास्ट आयटम बघ.
Item item
start.
काय झालं पीएम?
अरे माझा दहा वर्षाचा रिलेशनशिप होता.
मग काय झाला?
सोडला मला तिने, आता मी काय करू?
तू आता मर, तू आता मर.
नको.
चला गाईस, तर फायनली शूट कम्प्लीट. कसं वाटलं शूट?
एक नंबर ना.
नक्की?
एक नंबर ना.
ए, कसं वाटलं बाय शूट तुला?
मला कोणी जेवायलाच नाही दिलं.
ढीक भर जेवले, गावकीची आजची जेवले नव्हतं, मला कोणी जेवायलाच नाही दिला. चला बाबी निघता.